Hi everyone, welcome back to another new blog. So सर्वांचे स्वागत आहे आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण जाणार आहोत पंढरपूरला वारीला. तर चलो, थोडा घाबरल्यासारखं झालो आहे, कारण की आज किती म्हणजे वर्षातून चाललो आज बाहेर, घरच्यांना सोडून चार दिवस राहणार आहे मी तिकडे. सो चलो पब्लिक, आज कसं कसं होणार आहे, काय असणार आहे, सगळं पूर्ण पूर्ण आपलं शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे मी नक्कीच. त्यामुळे तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो चलो, नंतर भेटूच आपण. आता आता वाजलेत पावणे सहा झालेत. आता सगळं माझे बॅग वगैरे पॅकिंग झाले, सगळं माझे सगळं व्यवस्थित सगळं झालेलं सेट. आता फक्त निघायचं आहे. आता बस येणार आहे, आता बसची वेट करतो. आता त्यांचा कॉल झाला का मी लगेच इथून निघणार. सो चलो मंडळी, कसं कसं काय होते तुम्हाला समजेलच, अपडेट देतच राहील. चलो, तुम्ही ब्लॉगमध्ये फक्त कंटिन्यू करा, तोपर्यंत बाय बाय. आता टोपी वगैरे वेअर केले तर तो वाटते ना मावला, सॉरी <laughs> not मावला, वारकरी. तर मंडळी, आता टोपी वगैरे वेअर केले, टोपी घातले, तर कसं वाटतंय, वारकरी वाटतं ना थोडंसं? मी थोडंसं लुक येईल, कारण की कपडे वगैरे चेंज करेल तिकडे नंतर, त्यामुळे वाटणारच आहे. <clears throat> सो चलो, सर्व माणसं झोपलेत आपली, कोण पण कुठे पण झोपलंय सगळी. बोल.
एवढं सकाळी सकाळी भाकर होत आहे.
सकाळी सकाळी म्हणजे आता मी चाललोय, आता किती वाजले, सहा वाजलेत ना, तर झालं तर रेडी होतं, तुला खाऊन घेतो पटकन, बोला नंतर प्रॉब्लेम नको परत बसमध्ये खायला भेटेल नाही भेटेल सकाळी नाश्ता. हे बघ, मस्त चटणी बनवलेली आहे, खोबऱ्याची चटणी आहे आणि बुकणी आहे, कारण की प्रवासामध्ये हे खाणं चांगलं असतं म्हणतात, खराब होत नाही लवकर ना, त्यामुळं मस्त खोबऱ्याची चटणी आहे आणि बुकणी घेतली आणि भाकरी घेतल्यात पाच कॅरी केल्यात, पाच भाकरी कॅरी केल्यात, चटणी घेतल्या आणि बुकणी घेतली. वाटलं तिथं कुठं हॉटेलला बसलो कुठे किंवा कसं काय असेल तिथे भाजी वगैरे खावं सर मागवल मागवल तिथनं. बघू पुढचं पुढचं प्लॅन कसं काय असेल ते, पण सध्या हे मस्त आहे, आवडतं मला. मी चाललोय पंढरपूरला, तर कुत्रंसुद्धा भेटायला आलं आहे मला, ऐकतच ना तो, बघू शकतो. चलो मंडळी, निघालो आता मी. नाही नाही निघालो का मी? चालेल काजल, चल जाऊ का? हा काय निघालो आता मी. नाणीला देते मला पैसे. किती पैसे देते? फक्त पाचशे रुपये. पप्पा तुम्ही तुम्हीच देत नाही का काय? <laughs> दिलं बावीसने पण दिलं हजार रुपये, नाणीने दिलं पाचशे रुपये, बालाने दिलं कसं, बालाने त्याचं ए टी एम दिलेलं आहे. आहेत पैसे तसं भरपूर पैसे जमा झाले आपल्याला, दोन चार दिवस पैसे पुरतील आपल्याला, एवढे पैसे आहेत नक्कीच. हा कुंकू वगैरे सगळं आणेल. अजून काय काय आणायचं आहे का?
अगरबत्ती वगैरे काय? सो चलो मंडळी, निघतो आता मी. बाय बाय, निघू आपण, भेटू आता चार दिवसांनी परत. काय ना नाही काय ना ते ट्रॅक्टरच आहे. चलो मंडळी, निघतो आता मी. बॅग वगैरे सगळ्या घेतल्यात माझ्या. हे बघा, बॅग वगैरे आहेत, पाणी बॉटल आहे थोडीशी, कपड्यांची बॅग आहे, हे डबा घेतला माझा सगळे. बस बस बस, रास चालेल. चला मंडळी, निघू आता आपण. नको, चलो बाय बाय. हा ते कशाला बघू शकता, काजल पण पैसे देते मला. किती पैसे आणले तू? किती आहेत? फक्त पाचशे हजार रुपये. हा चला ठेवा, काजलने पैसे दिले आपल्याला. चलो मंडळी, निघलो आता मी. चला बाय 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 बाय. आता तिकडे जाऊन भेटू, कसं काय होते समजेल तुम्हाला सर्व. तर चलो आता निघतो आता. आता बस येईल आपली थोड्याच वेळामध्ये. तर चलो बाय बाय मंडळी. आपले कुत्रे पण आहेत सगळे इथं. चलो बाय बाय, भेटू नंतर, येतो चार दिवसांनी. आता आपण डायरेक्ट चार दिवसांनी घरी येऊ आपण. चला पर्यंत बाय बाय. बघू शकतो मी चाललोय तर मला कुत्री पण सोडवलं आलेत आपली. ते माझ्या बघू माझ्या मागे मागेच येत चालल्यात, मला सोडवला. ती आपल्या स्टॉपपर्यंत येतील ते आता. चला चला रे, चलो. तर आता आमचा प्रवास सुरू झालेला आहे. आता इथून स्टार्टिंग झालेली आहे आता. तर बस डेपोतून पहिले आता मी डेपोमध्ये आलो आता आणि डेपोमधून आपल्या बस सुटणार आहेत थेट. आता पुढचा स्टॉप कोणता ते माहिती नाही प्रॉपर, तर बघूया कसं कसं काय कसं काय असेल तर मी अपडेट करायलाच. तसं चलो मंडळी, आता अकरा वाजले, सकाळी सहा वाजता निघालो तुम्ही, तुम्हाला तर माहीतच आहे. अकरा वाजता निघालो होतो मी, सॉरी सकाळी सहा वाजता पहाटे निघालो तुम्ही. तर आता साडेदहा आले, सॉरी अकरा वाजायला आले तुम्ही. तर चलो बघू आता. पहिले बघू शकता आपली बसची मंडळी, बसची मंडळी बघू शकता आपली सगळी बसते आता. चलो वे टू पंढरपूर. महाराज चला सावकाश. हाय मंडळी, तर आता बसमधून उतरलो, आता देहूला आलो आता आम्ही. तर चला बघूया आता कसं काय पुढे पुढे. आपली पब्लिक सर्व उतरते बसमधून, सगळी वरिष्ठ मंडळी त्यामध्ये, मी एकटाच आहे फक्त. बस सगळी वरिष्ठ मंडळी आहे. चला उतरू दे त्यांना, सर्वांना उतरू दे आता. आणि चला आता आपण जाऊ मंदिरामध्ये दर्शन घेऊ. चलो मंडळी, थोडा अवतार खराबच झाला आता, कारण की बसचा प्रवास होता आणि बसचा प्रवास म्हणजे पहिल्यांदाच बसचा प्रवास केलेला आहे मी. कित्येक वर्ष, पंधरा ते वीस वर्षापूर्वी बसने प्रवास केला केला होता, त्याच्यानंतर कधी काय संबंध आलाच ना. सो चलो मंडळी, दाखवतो मंदिरामध्ये कसं पॉसिबल होते काय. जर कॅमेरा अलाउड असेल तर नक्कीच दाखवेल. चलो तर मंडळी बघा, ही आपल्या बसची सर्व गँग आहे. जय हरी. चलो मंडळी, तर आता आपण बघूया तुकाराम महाराजांचं गाथा मंदिर.
समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो, आणिक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा, ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे चित्त झणी जडो देसी, तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर.
सो मंडळी चलो आता झालं मस्त प्रॉपर दर्शन झालेलं आहे आमचा. आपण आपल्या इकडे बघू पावसाळा आहे पण इकडे खूप ऊन लागतं, म्हणजे गरम गरम पायऱ्या बसतात. सो चलो एनिवे, सो खूप असं मस्त दर्शन झालेलं आहे आमचं. आता आमचे मंडळी पुढे गेलेले आहेत, तरी आज जास्त क्राऊड नाही आहे तशी, थोडाच थोडाच लोक आहेत तसे, पण खूप छान मस्त असं एकदम भारी वाटलं. पण ते आतमध्ये काय दाखवायला भेटलंच नाही मला, पण तुम्ही ओव्हरऑल व्ह्यू बघू शकता. सो चलो मंडळी आपली पुढे गेलेली आहेत आता, आपण भेटू नंतर. आमची पाहुणी माणसं पुढे गेलेली आहेत, मला दाखवतोच, चप्पल घेऊन ठेवले बसले. दर्शन झाला का? दर्शन झाला बोललो, कसं वाटलं मग?
हा झाला,
मस्त ना? चालेल, जाऊन आलं ना?
जाऊन आलो, दर्शन घेऊन आलो. वरती नाही चढलो, वरती दर्गा फुलसारखा तू गेला मला माहिती नाही, बघितलं का?
मी मी वरती जाऊन आलो वरती मी, मग मस्त वाटलं, भारी वाटलं मला. चला आता कुठे जायचं? सो मंडळी चला आता झालं, बाहेर पण आलेलो आता मी. आता थोडी भूक लागली मला, पण बघू कसं काय आपली माणसं कुठे कुठे शेत काय कळत नाही. तर चलो चलो बाय बाय, निघू आता इथून आपण, येऊ परत नेक्स्ट टाइम कधी. आता नेक्स्ट टाइम आपल्या फॅमिलीसोबत यायचं आपल्याला. चला बघू कधी योग येतो तो, नक्कीच येऊ आपण. रामकृष्ण हरी.
म्हणजे आपली
बोला तर लगेच जय हरी.
तू घेतला फोटो?
मग घेतला ना. चलो पब्लिक आता निघूया. आता आता डबा खातो, डबा पण आणलाय, पण डबा कॅरी केलेला आहे, डबा खाऊन घेऊ आता, पण जागा नाही भेटला अजून मला. बघूया. दर्शन तर मस्त चाललंय. हा पाणी वगैरे आहे ना आपल्याला, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. चलो तिथे बस हा लागलेलं आहे सगळ्या, मग मस्त एकदम झालं दर्शन आमचं प्रॉपर, एकदम भारी.
मग काय आलं? डबा काय
तर मंडळी कसं वाटतं मी तरी पण तुम्ही सांगा.
कुठे डबा घाल झाला?
ही आपलीच मंडळी, आपल्या इकडचीच मंडळी आहे.
बस मध्ये बस कुठे आहे तुमची?
कर्जतचे लोक किती भेटले आपल्याला? भरपूर भेटले.
आमची इकडे आहे.
हा मी कुठले कलम?
कळम कलम.
कलमचे का? तुम्ही कधी आता वारीला किती वर्ष आले?
मला आता
सात आठ वर्ष आले. हो माय गॉड, मस्त मस्त मस्त. चला मस्त छान आहे. चला रामकृष्ण हरी.
हा राम.
चला आता तुम्ही आत्या काय म्हणते बाकी?
तू का फोन सांगितलं ना भाकरी कशा
नाही ना, झाला का दर्शन? दर्शन कसं आलं? भूक लागली का नाही लागली?
लागले ना.
मग चला काहीतरी खाऊन घेऊ.
चला खाऊ, चला.
हा
आमच्या भाकरी राहिले ना आतमध्ये.
न भाकरी पण खाऊ ना आपण.
खाऊ बाबा खाऊ भाकरी.
चला नाश्ता करू इकडे जायचं का? चला चला भाकरी खाऊ नंतर.
नको नको भाकरी येत आपल्या.
चलो मंडळी, आपली गँगला आता भूक लागलेली आहे. ही बघा गँग आमची, तुम्हाला दाखवतोच मी आपली गँग. ही आमची गँग आहे. ही आमच्या पार्टीतले ना भूक लागली आता थोडंसं, आता काहीतरी खाऊ आता आम्ही आता. चला या मग या मस्त खाऊ आता आपण, काहीतरी नाश्ता करू म्हणजे. हा मंडळी, तर आता आम्ही भाकर खातो, मग भूक लागली आम्हाला. ही आमची मार्केटची आत्या भेटली मला, जोड आमची घरचीच म्हणजे आत्या आपली. तर आम्ही दोघं जण खातो आता. काय म्हणतो, काय काय भाजी आणले आता बघा.
माझी काय नाही बाबा, चटणी आणले.
मी आम्ही काय आणलं माहिती आहे का? हे बघा ही चटणी आणलेली आहे आणि आत्याने मला वडी दिलेली आहे. आणि हे बघा मस्त भाकर आहे. थांब आता हात काढ, हात काढ, दाखव ना हे काय दाखव. ही पण चटणी, बापरे, हो माय गॉड, कसं का जमतं एवढं तिखट तिखट?
चटणी आहे. नाही तिखट.
पड पड. चला मंडळी, एनिवे आता आम्ही पहिले भाकर खाऊन घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. चलो मंडळी, तर आता उतरलो आम्ही वडकी ना वडकी नालाला. तर आम्ही चहा पितो. काय म्हणते ते चहा आहे का काय? कोणता चहा आहे ते?
त्या का आपला राजस्थानी.
राजस्थानी चहा. आयुष्यभर असा कसा राजस्थानी? बारामतीच आहे.
बारामती.
नाही नाही, हा चहा कोणता आहे बोललो?
त्या राजस्थानी आहे काय ते फिरवा ना.
कुठे?
ते संजय आजच्या त्याला त्या दिला तुम्ही.
हा बरोबर आहे. सो चलो मंडळी, चहा पितात लोक, गुळाचा चहा आहे स्पेशल. चालू आहे सगळी उतरल्यात. आता आम्ही थोडा फ्रेश झालो, थोडासा तिथे नाश्ता केला आम्ही आणि आलो भेटलो आम्ही. चलो अजून इथून आम्हाला पंढरपूर इथून दोनशे किलोमीटर आहे समथिंग, वन एट्टी थ्री दोनशे, म्हणजे अजून चार ते पाच तास पोहोचायला लागतील. म्हणजे आम्ही अकरा ते बारा वाजेपर्यंत पोहोचू शकतो. चलो एनिवे, भाऊ तू कंटाळला का काय? हा जोडीदार भेटला मला पनवेलचा आहे आपला. बघू आता, हाही जोडीदार मला. तर काय म्हणता बाकी काय? काय म्हणता बोला. महाराज कुठे आहेत आपलं? महाराज कुठे आहेत? हा लास्ट पाहुणा मस्त काय काय बस आहेत काय?
महाराज आहेत ना बस.
ठीक आहे ठीक आहे चला. मंडळी फिरते इकडे, एकूण चार बस आहेत आपल्या. त्यामुळे ही पण इकडे मंडळी आहे आपली सगळी. व्हाईट टॉप दिसत सगळी आपली माणसं. लाल बस लाल परी आणली आम्ही. चलो एनिवे काय हरकत नाही. इथे पण लोक चाय घेतात. चालू आहे, घेऊ दे घेऊ दे घेऊ दे. आपण तर चहा घेत नाही, त्यामुळे त्यांना पण घेऊ दे, काही हरकत नाही.
चलो मंडळी, तर निघू थोडं. चला थोडा फ्रेश झाला थोडासा. पूर्ण बसमध्ये ट्रॅव्हलिंग करतो पूर्ण दिवसभर दिवसभर तर कंटाळा आलाय मला पण. थोडंसं खाली उतरलो तर बरं वाटलं थोडंसं. काय म्हणता, काय नाश्ता करता? वडापाव खाता काय? बरं चला घ्या घ्या, खाऊन घ्या खाऊन घ्या. हाय मंडळी, तर खूप वेळ झाला, साडे दहा झालेत. तर आता पक्की भूक लागली जोराची ना. आता हॉटेलला गाडी थांबवले, म्हणजे फलटणमध्ये गाडी थांबवले. तर बघूया आता काय काय हॉटेलला भेटतंय, कारण की हॉटेल तर फुल हाऊसफुल आहे सर्व सर्व हॉटेल तर हाऊसफुलच आहे. तर बघू पटापट काय ऑर्डर भेटते काय ती आपण करू ऑर्डर आपण. चलो दाखवतो तुम्हाला. दादा स्पेशल काय आपल्या इथला? थांबा बघू दे. सो मंडळी आता दिले ऑर्डर. आता मी पनीर पनीर काहीतरी दिले, पनीर काजू मसाला ऑर्डर दिलेली आहे. आता बघूया आता किती वेळामध्ये येते. चालेल, जोराची भूक तर लागली. आता साडेनऊ होऊन गेले, साडे दहा झालेत काहीतरी. जोराची भूक लागली मला. आणि आपली माणसं पण बसले जेवायला इकडे ऑलरेडी. आपलं पूर्ण आपलं ही आपली माणसं जेवायला बसलेली आहेत. अरे तुम्ही नाही, तुम्ही खाल्लं का?
मा याने आम्ही खाल्लं.
मला माझी आठवण नाही आली ना. बरं
भाकरी आहे ती बघ भाजी.
थांबा, भाजी मागवली मी, भाजी मागवली. थांबा ना, भाजी मागवली, थांबा थांबा थोडंसं, भाजी मागवली, थोडी थोडी खा.
आम्ही नाही घेत काय पाहिजे.
थांबा, भाजी मागवली, थांबा, भाजी मागवली आहे का? थांबा, खाऊ सगळी थोडी थोडी खावा, थोडी थोडी हो. सगळ्यांना भूक लागली ते सगळे आधीच हे करून टाकलं. बघू आता कसं काय दिली ऑर्डर आपली, येईल थोड्या वेळामध्ये. नको यांचं कशाला? अरे का का आलाय का? किती आणले मग सगळ्यांसाठी? आपल्या सगळ्यांना आणले, नाणे दिले.
धर.
दोन डबे होते असे, एक डबा खाल्ला मी.
घ्या थोडं थोडं घ्या.
हे सगळे थोडी थोडी घ्या आपली मस्त बघा, घरगुती आपली. आज काय घरगुती
चमचा असेल ना घे.
घ्या, खाऊन घ्या खाऊन घ्या. तर मंडळी नाण्याने भरपूर चटणी वगैरे दिली होती, सर्व खातात. बुकणी पण दिलेली आहे. तर हे बघा तुम्हाला बुकणी पण दिली हो, बुकणी पण दिली आहे का?
नाही दिली.
बुकणी पण दिली, बुकणी पण घ्या मस्त घरगुती, कालच बनवले अर्जंट. सो मंडळी चला इथंच बसू आता मी.
चमचा दे, चमचा दे इकडं.
चटणी घेतली का आपली? चटणी कशी आली सांगा पहिले मला.
मस्त मस्त, एक नंबर, एक नंबर,
चटणी कशी आली? एक नंबर ना, एक नंबर केले. आता चटणी कशी आहे आपली?
एक नंबर.
मला कशी आहे? खा, खाऊन घे खाऊन घे, सांग लगेच, भरपूर घ्या. चलो मंडळी, चलो मंडळी, जोराची भूक लागली आता.
खायला तर घे.
आपली ऑर्डर येईल थोडक्यात, आता येईलच. बघू कशी आहे सांग आता.
तिखट मस्त झाले.
एक नंबर आहे ना भावा, घरगुती आपली. हा.
चला जराशी भूक लागली, पटापट जेवून घेतो. हे पण घ्या ना आपली, अं, काय म्हणतात त्याला, बुकणी पण दिले, बुकणी पण दिले बघ ना, घे ना.
घेतोय ना आई काय एक
अरे कधी खाणार तू मग? आज दुसरी पण भाजी मागवली आपली, ती पण येईल.
भाजी का नाही, चटणी आली ती काय?
ती बुकणी आणली आपली घरची.
ती बुकणी कोरडी ती राहू दे.
नाही राहू दे, मस्त आहे बघ ना, खाऊन बघ ना.
ते राहू दे.
ती कधी खायची मग?
तुला वडे ठेवल्यात मी.
सो मंडळी, आज पहिल्यांदा आलो मी एवढा लांब प्रवासात, तर मस्त वाटतं. म्हणजे थोडी घरच्यांची आठवण येते मला, घरच्यांची आठवण रडायला येते मला, घरच्यांना टाकून इथं आले एवढा लांब मी. पण काय करणार, आपल्या विठुरायाला भेटायचं आपल्याला. आपल्या ठाकूर को मिलना है ना, आपने ठाकूर को मिलना है अपने ठाकूर को. सो चांगलं वाटेल, बघू जाऊ आता या. चला मंडळी, पाटापाट जेवून घेतो मी, नंतर भेटू आपण. कसं कसं काय सविस्तर बोलूच आपण. चलो पहिले आता मी पहिले जेवून घेतो पहिले. मंडळी, आपली ऑर्डर आलेली आता, पनीर काजू मसाला आहे. हॅशटॅग हॅशटॅग मस्त एक मंडळी, खाऊन घ्या तुम्ही आता. कसं आहे भाऊ, कसं आहे बाई आई, मस्त आहे ना?
मस्त. लय मस्त मस्त, एक नंबर.
घ्या सगळ्यांना, सगळ्यांना थोडं थोडं वाट. हॅशटॅग मंडळी, हॅशटॅग. चला हॅशटॅग घेतो खाऊन पटापटा. या का नुसते हसते मला. हा
मम्मीला दाखव हाताचा फोटो सगळ्या.
दाखव ना, बघाल ना सगळी, सगळी बघतील आता.
आईला चढ, मम्मीला दाखव. हा काय माहिती चढेल.
मंडळी, आज ह्या हॉटेलला जेवलो होतो, तुम्ही बघितलं असेलच. तर एकदम मस्त आवडलं एकदम जेवण. एकच एकच भाजी मागवली होती, पण खूप म्हणजे एकदम म- मजा आली, मजा नादच नाही बाई, एकदम भारी वाटलं, खुश दिल खुश हो गया. चलो एनिवे निघतो आता. आता बसमध्ये आपली बस लागलेली आहे आता, तरी आम्हाला साडेबारा बारा बारा वाजतील आपल्याला कुठे जायला, पंढरपूरला पोचायला, कारण की दोन बस पण मागे आहेत आपल्या. आपली एक लाल परी बघा, गरिबांची परी आमची, असू द्या काय हरकत नाही, गरीब आहे. सिच्युएशनप्रमाणे आलो मी आज इथेशी, कारण की मला आपल्या विठ्ठलाला भेटायला यायचं होतं, त्यामुळं मला भेटेल त्या गार्डन मी आलो आज, बस बाकी काहीच नाही आहे. चलो अवतार तर खराब झाला आहे, कारण की पूर्ण दिवस पूर्ण दिवस आपला आज ट्रॅव्हलमध्ये गेला, म्हणजे पूर्ण बसमध्ये बसून गेला आहे. आणि बघा पहिला देहूला गेलो, म्हणजे मग याच्यामध्ये अं, गाथा मंदिरामध्ये गेलो होतो पहिले, नंतर आम्ही गेलो होतो, सॉरी नंतर कुठेच नाही गेलो, कारण की आमचं दे आळंदीला जायचा प्लॅन होता, तो पण कॅन्सल झाला, कारण की थोडासा थोडा प्रॉब्लेम झाला आमचा बसचा वगैरे, तर आम्ही तो पोस्टपोन म्हणजे न हे केलं, कॅन्सल केलं डायरेक्टली तो. आता डायरेक्ट तिथून बस घेतली इथे. आता फलटण फाट्यावर आलो होतो आम्ही. फलटणची इथं आहे काय विडणी पुणे पंढरपूर रोड, तालुका फलटण, जिल्हा रायगड, या हॉटेलमध्ये इथं आलो आपण आता. आता झालं जेवण सगळ्यांचं, आता तर थोड्याच वेळा निघू आता आम्ही आणि जाऊ आता पंढरपूरला, थेट पंढरपूरला. सो गाईस चला, कसं कसं झालं असेल ब्लॉग आपला, तुम्ही चला प्रत्येकाने जो नवीन बघायला आला असेल त्याने आपला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळेलच. चलो बघूया आता कसं काय. काय म्हणता काय हो, काय म्हणता?
पंढरपूर.
पंढरपूर झाले का तुम्ही?
हा.
कुठले तुम्ही?
जुन्नर.
जुन्नरचे तुम्ही?
शिवनेरी किल्ला.
अच्छा अच्छा, जुन्नर किल्ला, बरोबर आहे. चला चला, आम्ही मी कर्जतच आहे, कोकणातला आम्ही, कोकणातले कर्जत.
आपण कोकणातले. एस टी एस टी मग असं आहे मैत्रीची आहे.
हा तेच ते आपलीतलीच आहे, आम्हीच आणले ते. हां चालेल चालेल, ठीक आहे, चला भेटू मग.
चला, ओके.
काही मंडळी तर बघू शकता आता वाजले साडेबारा. आता पंढरपूर फक्त आम्हाला फक्त इथून फक्त तीस किलोमीटर आहे आणि आमची मंडळी सर्व सर्व मंडळी झोपलेली आहे आमची, बघू शकता.
जागी जाऊ बघा.
जागे तर बघा उठले लगेच, उठले बघा, लाईट मारली की लगेच.
बघा.
आहेत आहेत आहेत. आम्हाला वाटलं सर्व झोपली माणसं काय आमची, नाही ना?
जय घोष चालू आहे, जय घोष चालू आहे.
हा जय गो, चला चला आता झालंच आता. आता आपण पंधरा ते वीस मिनिटामध्ये पोचू आपण आता. चला नंतर तिकडे गेलो झोपायचे आपल्याला. सो मंडळी बघू शकता लगेच लाईट मारली तर लगेच आपली पब्लिक जागे झाले लगेच. किती हुशार बघा ना सगळी माणसं आमची. चला झोपा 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 झोपा.
हा, हुशार आहेत म्हणून तर आहेत सगळी.
हो मग या बाबांना कशी झोप लागल्या कशी
बघा, जागे झाले, जागे झाले आता.
जागे झाले लगेच ते पण. ते बाई पण उठल्या लगेच. तुम्हाला एवढं गार वाटतंय? हा ना, चालेल चला. म्हणजे या आमच्या आकाला मस्त जागा भेटल्या का? हा
काय घ्यायचे तेवढे मी झोपतो आता.
घ्या घ्या. चलो मंडळी आता आलो आम्ही, पोचलो ऑलमोस्ट. आता बघू आता पुढचा प्रवास कसा काय असणार आहे. चलो मंडळी. हा
बिना पकवातीशी, बरोबर ना?
हा चालेल, घ्या बोला.
आय, मुळीच नव्हते काना रे माझ्या मना, मुळीच नव्हते कृष्ण रे माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी मुलीच नव्हते रे काना. बोला ना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार. मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, तुझ्यासाठी ए तुझ्यासाठी ए तुझ्यासाठी आले वना काना रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना.
Welcome to Pandharpur. Good morning मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आपल्या पंढरपुरामध्ये. सो चलो मंडळी, आता जस्ट आम्ही पोचलेले आहोत. आता आपल्या दोन बस इथे लागलेल्या आहेत, अजून रूमवर नाही गेलो आम्ही.
सो चलो, welcome to Pandharpur. मंडळी, तुम्ही बघू शकता आपली स्वीट रूम आहे, आपली रूम आहे, रूम आहे त्या. आम्हाला झोपायची जागा इथं अशी केलेली आहे. बघू शकता सगळे माणसं झोपल्यात आपली अशी. तुम्ही बघू शकता सगळे माणसं. स्वीट रूम आहे आपली. बघा आमची रूम इथेशी आहे, ह्या रूम मध्ये आम्ही झोपलोय. मंडळी, आपला हा मास्टर बेडरूम आहे, आम्हाला दिलाय मास्टर बेडरूम. स्वीट रूम आहे आमची, झोपायला दिली आम्हाला. कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आम्हाला नक्कीच.